आजच्या आधुनिक जीवनात दारूचे व्यसन खूप मोठ्या प्रमाणात वाढले आहे. प्रत्येक घरात दोन ते चार लोक दारू पितात आणि त्यामुळे अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. मुलं, बाळं यांच्यावर त्याचा नकारात्मक परिणाम होत आहे. या समस्येचा सामना करताना लोक अनेक उपाय करतात, डॉक्टर्सकडे जातात, सल्ले घेतात, पण दारूचे व्यसन कमी होत नाही. यासाठी आम्ही आज तुमच्यासाठी एक ज्योतिषशास्त्रातील रामबाण उपाय घेऊन आलो आहोत. हा उपाय पूर्णपणे विनामूल्य आहे. तुम्हाला एका रुपयाचा खर्च देखील करावा लागणार नाही. फक्त हा उपाय योग्य पद्धतीने केला पाहिजे आणि त्या व्यक्तीला नकळत करणे आवश्यक आहे. दारूच्या व्यसनामुळे नष्ट होणारे संसार, आई वडिलांची चिंता, मुलांचे जीवन यावर या उपायाचा सकारात्मक परिणाम होतो. योग्य पद्धतीने हा उपाय केल्यास तुमच्या घरातील व्यक्तीचे दारूचे व्यसन कमी होईल आणि घरातील वातावरण आनंदाने भरलेले राहील. सर्वप्रथम समजून घेऊया दारू पिण्याची कारणे. ज्योतिषशास्त्रानुसार दारूच्या व्यसनामागे राहू आणि केतूचा दोष मोठ्या प्रमाणात असतो. या ग्रहांचा परिणाम व्यक्तीच्या वृत्तीवर होतो आणि तामसिक प्रवृत्ती वाढवतो. या तामसिक वृत्तीमुळे व्यक्तीला दारू पिण्याची सवय लागते. जर राहू केतूचा प्रभाव कमी केला तर ही तामसिक वृत्ती बदलू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार दोन उपाय या दोषासाठी प्रभावी आहेत. हे उपाय नियमित पद्धतीने केल्यास दोन ते तीन महिन्यांत परिणाम दिसायला लागतो. पहिला उपाय असा आहे की त्या व्यक्तीसाठी सात्विक आहाराचा वापर सुरू करावा. जेवण बनवताना मोहरीच्या तेलाचा उपयोग करावा. मोहरीच्या तेलाने बनवलेले अन्न त्या व्यक्तीस दररोज साठ दिवस दिले पाहिजे. या प्रक्रियेत राहू केतूचा नकारात्मक प्रभाव कमी होतो आणि व्यक्तीची तामसिक वृत्ती बदलायला लागते. दुसरा उपाय असा आहे की जेवणानंतर पाच तुळशीची पाने त्या व्यक्तीस द्यावीत. हे नियमितपणे साठ दिवस करणे आवश्यक आहे. या उपायामुळे दारूच्या व्यसनावर नियंत्रण मिळते, मन शांत होते आणि घरातील वातावरण सकारात्मक बनते. तसेच दर शनिवारी शनिदेवाला नारळ फोडणे देखील या उपायात समाविष्ट आहे. या क्रियेमुळे राहू केतूचा प्रभाव अजून अधिक कमी होतो आणि घरातील सदस्यांचे दारूचे व्यसन सुटण्यास मदत होते. या उपायांचा उपयोग करताना पूर्ण श्रद्धा आणि संयम आवश्यक आहे. कोणत्याही अंधश्रद्धेचा त्यामध्ये समावेश नाही. फक्त योग्य पद्धतीने उपाय केला तरच सकारात्मक परिणाम दिसतो. याप्रमाणे दारूचे व्यसन कमी करण्यासाठी ज्योतिषशास्त्रातील उपाय करताना घरातील वातावरण शुद्ध राहते, व्यक्तीची तामसिक वृत्ती सुधारते आणि संसार आनंदी होतो. आता आपण पाहूया या उपायाचे पुढील टप्पे आणि त्याचा घरातील वातावरणावर होणारा परिणाम. मोहरीच्या तेलाने बनवलेले सात्विक आहार दररोज साठ दिवस त्या व्यक्तीस खायला द्यावा. यामुळे शरीर आणि मनातील तामसिक प्रवृत्ती कमी होण्यास मदत होते. शरीरातील ऊर्जा संतुलित होते आणि व्यक्ती हळूहळू दारूच्या व्यसनापासून दूर होऊ लागते. तुळशीची पाने जेवणानंतर देणे हा उपाय देखील महत्त्वाचा आहे. तुळशीचे पाच पानं नियमितपणे साठ दिवस देणे आवश्यक आहे. या पानांमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि व्यक्तीच्या मनावर सकारात्मक परिणाम होतो. घरातल्या प्रत्येक सदस्यासाठी हा उपाय प्रभावी ठरतो, कारण तुळशीची ऊर्जा वातावरण शुद्ध करते आणि मानसिक तणाव कमी करते. याशिवाय दर शनिवारी शनिदेवाला नारळ फोडणे हा उपाय फार महत्त्वाचा आहे.
नारळ फोडल्याने राहू केतूचा प्रभाव कमी होतो आणि घरातील सदस्यांचे दारूचे व्यसन हळूहळू दूर होते. हा उपाय करताना श्रद्धा आणि संयम आवश्यक आहे. अंधश्रद्धा किंवा नकळत भीतीने उपाय केला तर परिणाम फारसा दिसत नाही. तुम्ही या उपायांसोबत एक छोटा मंत्र मनात ठेवू शकता, माझ्या घरातील प्रत्येक सदस्याला स्वास्थ्य, शांती आणि समृद्धी लाभो. या मंत्राचा जप करताना उपाय अधिक प्रभावी होतो. जेव्हा आपण मन आणि श्रद्धा एकत्र ठेवतो, तेव्हा उपायाची ऊर्जा घरात पूर्णपणे प्रसारित होते. हे उपाय फक्त व्यक्तीच्या व्यसनावर प्रभाव टाकत नाहीत, तर संपूर्ण कुटुंबातील वातावरण बदलतात. घरातील तणाव कमी होतो, सदस्यांमधील संवाद सुधारतो आणि एकत्रित आनंदाचे वातावरण निर्माण होते. त्यामुळे व्यसन कमी होण्याबरोबरच कुटुंबातील सौहार्द वाढते. ध्यानात ठेवा, हा उपाय कुठल्याही रासायनिक औषधांवर अवलंबून नाही. यामध्ये फक्त ज्योतिषशास्त्र, सात्विक आहार आणि नियमित कृती यांचा समावेश आहे. परिणामी दारूचे व्यसन कमी होण्याबरोबरच व्यक्ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत होते. तसेच या उपायाचे नियमित पालन केल्यास घरातील आर्थिक स्थिती सुधारते, कारण ज्योतिषशास्त्रानुसार राहू केतूचा दोष आणि नकारात्मक ऊर्जा आर्थिक स्थिरतेवरही परिणाम करते. जेव्हा राहू केतूचा दोष कमी होतो, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि व्यसनासोबतच इतर समस्याही कमी होतात. आता आपण पाहूया या उपायाचा अंतिम टप्पा. हा उपाय करताना काही सावधानता ठेवणे आवश्यक आहे. उपाय करताना व्यक्तीला नकळत ठेवणे आवश्यक आहे. उपाय करताना त्यांना काहीही कळू न देता हे करणे प्रभावी ठरते. सात्विक आहार नियमित देणे आवश्यक आहे. काही दिवस चुकले तरी उपाय अपूर्ण राहतो. तुळशीची पाने दररोज देणे महत्त्वाचे आहे. यामुळे वातावरण शुद्ध राहते. शनिदेवाला नारळ फोडणे नियमित करणे आवश्यक आहे. जर तुम्ही हे चार उपाय नियमितपणे पाळले तर परिणाम फार जलद दिसायला लागतो. दारू पिणाऱ्याची वृत्ती बदलते, तामसिक प्रवृत्ती कमी होते आणि व्यक्ती आपोआप दारूपासून दूर होते. याशिवाय या उपायाचे सकारात्मक परिणाम घरातील इतर सदस्यांवरही दिसतात. घरात तणाव कमी होतो, कुटुंबातील प्रेम आणि समर्पण वाढते आणि सदस्यांचे मानसिक स्वास्थ्य सुधारते. तुमच्या घरातील व्यक्तीची दारूची सवय दूर करण्यासाठी हे उपाय करण्यास कोणताही खर्च नाही. फक्त श्रद्धा आणि संयम आवश्यक आहे. आता आपण पाहणार आहोत या उपायाचे अंतिम टप्पे आणि त्याचा घरातील पर्यावरणावर होणारा दीर्घकालीन परिणाम. सात्विक आहार, तुळशीची पाने, मोहरीच्या तेलाने बनवलेले जेवण आणि शनिदेवाला नारळ फोडण्याचा उपाय जर नियमितपणे साठ दिवसांपर्यंत केला तर घरातील व्यक्तीची दारूची सवय हळूहळू संपूर्णपणे संपते. हे केवळ व्यसन कमी करण्यापुरते मर्यादित राहत नाही, तर व्यक्तीच्या मनोवृत्तीमध्येही सकारात्मक बदल घडवून आणतो. दारू पिण्याची प्रवृत्ती म्हणजे फक्त मानसिक दोष नाही, तर ज्योतिषशास्त्रानुसार राहू केतू दोषामुळे होणारी तामसिक वृत्ती देखील आहे. हा उपाय केल्यावर राहू केतूचा नकारात्मक प्रभाव हळूहळू कमी होतो आणि व्यक्तीचे मानसिक संतुलन साधते. मन शांत होते, शरीर तंदुरुस्त राहते आणि व्यक्ती स्वतःच्या जीवनावर नियंत्रण मिळवते.
तसेच या उपायामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. घरातील सदस्यांमध्ये प्रेम, सौहार्द आणि समर्पण वाढते. आधी जिथे तणाव, वाद किंवा निराशा होती, तिथे आता सुख आणि शांती निर्माण होते. दारूच्या व्यसनामुळे विघटित झालेले कुटुंब पुन्हा एकत्र येते आणि घराचे वातावरण आनंदाने भरते. यादरम्यान उपाय करताना काही महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. उपाय करताना व्यक्तीला कुठलाही दबाव किंवा धमकी न देता करणे आवश्यक आहे. उपाय नकळत प्रभावी ठरतो. सात्विक आहार, मोहरीच्या तेलाचा स्वयंपाक आणि तुळशीची पाने नियमित द्यावी लागतात. काही दिवस चुकले तरी उपायाचा परिणाम अपूर्ण राहतो. शनिदेवाला नारळ फोडणे ही क्रिया नियमित ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे राहू केतू दोष दूर होतो आणि घरातील वातावरण शुद्ध राहते. या उपायाचे पालन करताना श्रद्धा आणि संयम राखणे फार महत्त्वाचे आहे. जर ही सर्व क्रिया सातत्याने केली तर दारूच्या व्यसनापासून मुक्ती साध्य होते. व्यक्तीची मानसिक क्षमता वाढते, तामसिक प्रवृत्ती कमी होते आणि शरीर तंदुरुस्त राहते. अशा प्रकारे घरातील सदस्यांचा व्यवहार सुधारतो आणि घराचे वातावरण पूर्णपणे सकारात्मक बनते. तसेच या उपायाचे आर्थिक आणि सामाजिक परिणामही दिसू लागतात. घरातील सदस्य जिथे आधी दारूच्या कारणाने बेरोजगार किंवा अशक्त होते, आता ते स्वतःवर आणि आपल्या कुटुंबावर लक्ष देऊ लागतात. त्यामुळे घरातील आर्थिक स्थिती सुधारते. हा उपाय फक्त दारू सोडवण्यासाठीच नाही, तर व्यक्तीच्या जीवनात समृद्धी, स्वास्थ्य आणि शांती निर्माण करण्यासाठी देखील महत्त्वाचा आहे. सात्विक आहार, तुळशीची पाने आणि श्रद्धा यांचा संगम केल्याने व्यक्ती स्वतःच्या जीवनावर नियंत्रण मिळवते. घरातील वातावरण आनंदाने भरते आणि व्यसनाच्या प्रभावातून मुक्तता मिळते. मित्रांनो, या उपायाचा मुख्य उद्देश फक्त दारू सोडवणे नाही, तर घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे आहे. जेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, तेव्हा व्यसन, तणाव, आर्थिक अडचणी आणि नकारात्मकता आपोआप कमी होतात. अखेर उपायाचे परिणाम हळूहळू दिसायला लागतात. काही दिवसांनी तुम्ही घरातील सकारात्मक बदल, व्यसनातून मुक्त व्यक्ती आणि आनंदाने भरलेले वातावरण पाहू शकता. हे परिणाम सततच्या श्रद्धा आणि नियम पाळण्यामुळे टिकून राहतात. संपूर्ण प्रक्रिया करताना लक्षात ठेवा, उपाय करताना कोणत्याही जादू किंवा अंधश्रद्धावर अवलंबून राहू नका. सर्व क्रिया श्रद्धा, सात्विकता आणि संयमाने करा. उपाय नियमित करत राहा, परिणामी घरातील सदस्य आणि घराचे वातावरण दोन्ही सुधारतात. तर मित्रांनो, हे उपाय आपल्या घरातील व्यसन दूर करण्यास तसेच सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यास प्रभावी ठरतात. फक्त सातत्याने, श्रद्धा आणि संयमाने हे उपाय करणे आवश्यक आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही आपल्या घरातील माणसाची दारूची सवय दूर करण्यासाठी अतिशय सोपा, खर्चिक नव्हता आणि परिणामकारक उपाय सुरू करू शकता. मित्रांनो, हे उपाय करताना सावध रहा, सात्विक राहा आणि सकारात्मक ऊर्जा घरात निर्माण करा.